मालेगावमध्ये घडलेल्या घटनेने आज एका अतिशय धक्कादायक वळण घेतलं आहे. संपूर्ण महाराष्ट्राचा विश्वास बसणं कठीण झालं, जेव्हा या प्रकरणाची खरी कहाणी समोर आली. पीडित मुलीच्या आईने मन हे लावून टाकणारं सत्य सांगितलं. जी गोष्ट संपूर्ण महाराष्ट्रापासून लपवली जात होती, ती आज या प्रकरणात उघड झाली. असं सत्य उघड झालं ज्याची कल्पना महाराष्ट्रातल्या कोणत्याच व्यक्तीने केली नव्हती. कोणाला वाटलं देखील नव्हतं की या प्रकरणात नेमकं खरोखर काय झालं होतं. पण हा खेळ या प्रकरणाचा साक्षीदार असा व्यक्ती की ज्याने ही प्रकरण डोळ्यांनी पाहिलं आहे, अशा व्यक्तीची माहिती समोर आली. ही घटना घडत होती त्यावेळेस एक व्यक्ती ही घटना पाहत होता आणि त्या व्यक्तीने जे पाहिलं ते काय होतं की ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राचा विश्वासच बसत नाहीये. आतापर्यंत महाराष्ट्रापासून, महाराष्ट्रातील जनतेपासून काही गोष्टी लपवून ठेवल्या होत्या की काय, असा प्रश्न आता निर्माण होत आहे. कारण की सत्य परिस्थितीशी समोर आली आणि जी आधी दाखवली होती त्यामध्ये अतिशय फरक जाणवला आहे. अखेर केस उलटी फिरली, कारण अखेर मुलीच्या आईने जे सांगितलं ते अखेर वेगळंच निघालं. कालपर्यंत जे अंदाज व्यक्त केले जात होते, ज्या बातम्या येत होत्या, जे निर्णय सांगितले जात होते, ते आता संपूर्णपणे उलट ठरले आहे. सगळी केस पलटी झाली, कारण या प्रकरणात पकडलेला जो आरोपी आहे तो खरंच आरोपी आहे का, की आरोपी दुसराच कुठला आहे, हा प्रश्न आता निर्माण झाला आहे. मुलीच्या आईने संपूर्ण घटनाक्रम आता सुरुवातीपासून सांगितला आहे, विस्तृतपणे सांगितलं आहे. बघा आता या ठिकाणी तपास यंत्रणेला अत्यंत गोपनीय आणि महत्त्वाची माहिती दिली आहे. संबंधित कृत्य करणाऱ्या व्यक्तीची पार्श्वभूमी, सर्वात महत्त्वाचं म्हणजे जो विजय खैरनार नावाचा व्यक्ती होता त्याचे या कुटुंबासोबत काय संबंध होते. त्यासोबत सर्वात महत्त्वाचं विजय खैरनारने एक अशी माहिती सांगितली आहे जे ऐकून आता कोणाचाच विश्वास बसू शकत नाही. या सर्व बाबींवर आईने देखील आता सहमती दिली आहे. माहिती दिल्यानंतर तपास आता नवीन निर्णायक टप्प्यामध्ये पोहोचला आहे. अखेर आता विजय खैरनार यांनी स्पष्टपणे सांगितले आहे. हे सत्य ऐकून संपूर्ण कोर्ट आता थक्क झाले आहे. संपूर्ण महाराष्ट्र विश्वास ठेवत नाही असे सत्य आता विजय खैरनारनी कोर्टामध्ये सांगितले आहे आणि त्यासोबत आईने देखील ते सत्य कबूल केले आहे. आता सर्वात महत्त्वाचं, अखेर काय सांगितले विजय खैरनारने? अखेरीस त्या मुलीच्या आईने खरी कहाणी आता पक्की सांगितली आहे. नेमकं काय झाले होते, कशामुळे असे घडले होते, आईने अखेर खरी कहाणी सांगितली. 16 नोव्हेंबर रोजी मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात एक दुःखद घटना घडली. ही बाब संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे. या दुर्दैवी घटनेचा बळी ठरली एक निरागस मुलगी. आरोपी विजय खैरनार वय 25 वर्षे याला पोलिसांनी तात्काळ अटक केली होती, हे देखील सर्व महाराष्ट्राच्या जनतेला माहीत आहे. राज्यभरात या घटनेमुळे जनभावना अधिक तीव्र झाली होती. सर्वत्र न्यायाची मागणी होती. अचानक समोर आलेल्या साक्षीदारामुळे तपास अधिक गंभीर आणि वेगाने पुढे सरकला आहे. घटनास्थळी प्रत्यक्ष उपस्थित असलेल्या व्यक्तीची आता माहिती मिळताच तपास आता निर्णायक टप्प्यावर पोहोचला आहे. अखेर साक्षीदाराच्या साक्षीमुळे आणि या ठिकाणी विजयच्या सत्य कहाणीमुळे आता हे प्रकरण पूर्णपणे बदलले आहे. अखेर आता विजयने सत्य कहाणी सांगितली, त्यासोबत आईने देखील आता सहमती दिली आहे. या प्रकरणाची कोर्टाची सुनावणी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे सुरूच असतानाच कोर्टाबाहेर हजारो लोक जमा झाले होते. जनतेने न्यायासाठी तीव्र आंदोलन देखील केले होते.
पण आता एक असे सत्य समोर आले आहे जे ऐकून सर्व महाराष्ट्रामधील जनतेचा या घटनेवरून विश्वासच उडाल्यासारखं झाला आहे. असा काही प्रकार देखील होईल याची कोणीच कल्पना पण केली नव्हती. तणाव वाढल्याने पोलिसांनी विशेष सुरक्षा तैनात केली आहे. साक्षीदारांनी नेमकं काय सांगितलं आहे भरून प्रकरण अधिक गंभीर स्वरूपात आता गेले आहे. सरकारी वकिलांनी मुलाखतीत सांगितल्याप्रमाणे अनेक महत्त्वाची माहिती आता भेटली आहे. न्यायालयात आता विचारले गेले आहे. आरोपीला कठोरात कठोर शिक्षा होण्याची शक्यता वर्तवण्यात येत होती, मागे असे सांगण्यामध्ये देखील येत होते, परंतु आता एक सत्य ऐकून संपूर्ण महाराष्ट्र आता थक्क झाला आहे. हे सत्य आता आईने देखील कबूल केले आहे.
16 नोव्हेंबर रोजी डोंगराळे गावात एक दुःखद प्रकार घडला होता, ज्याची माहिती संपूर्ण महाराष्ट्राला आधीपासून होती. या प्रकरणात न्याय प्रक्रियेने तसेच पोलीस प्रशासनाने अतिशय वेगानं कार्यवाही करून आरोपीला अतिशय रेकॉर्ड टायमामध्ये अटक करण्यात आली होती आणि त्याच्या प्रक्रिया न्यायप्रक्रिया देखील तेवढ्याच वेगाने सुरू होती. आरोपीला आत्तापर्यंत 3 वेळा कोर्टामध्ये हजर करण्यात आलं. आत्तापर्यंत जी कहाणी जी माहीत होती ती आता वेगळ्याच पद्धतीने उलटी पडली आहे. पहिल्यांदा याच्यात प्रकरणात 16 नोव्हेंबरला आरोपीला अटक केली, कोर्टात हजर करण्यात आलं, पोलीस कस्टडी देण्यात आली. पोलीस कस्टडी झाल्यानंतर पुन्हा 4 ते 5 दिवसाची कस्टडी नेण्यात आली. पण आत्ता जे उघड झालं आहे ते अतिशय वेगळेच समोर आलं आहे. यामध्ये आता मुलीच्या आईने जी माहिती प्रसारमाध्यमांना दिली ती अतिशय धक्कादायक होती. त्यामुळे या प्रकरणाला वळण लागलं आहे.
मुलीच्या आईने हे मन हेलावून टाकणारे सत्य आता उघड केले आहे. परंतु आज अत्यंत धक्कादायक सत्य आले आहे, जे ऐकून कोणाचा विश्वास बसू शकत नाही. तर मग नेमकं आईने आता काय सांगितलं? इतकं एक आंदोलन सुरू होतं. डोंगराई गावात एक उपोषणासारखं तीव्र आंदोलन सुरू झालं होतं. हे उपोषणाच्या स्वरूपाचे आंदोलन बेमुदत होते. जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही असं त्यामध्ये करण्यात आले होते. अखेरीस या आंदोलनामध्ये इतकी गंभीर परिस्थिती झाली की या मुलीच्या वडिलांना दवाखान्यामध्ये देखील या ठिकाणी आज या ठिकाणी उपचारार्थ न्यावे लागले होते. पण जेव्हा या मुलीची आईची मुलाखत समोर आली तेव्हा मुलीच्या आईने सांगितले आहे एक सत्य आहे जे ऐकून महाराष्ट्र पूर्णपणे थक्कच पडलेला आहे. अखेर महत्त्वाचा निर्णय आता घेण्यासाठी वकिलांनी देखील कारवाई सुरू केली आहे. अगोदर जे काय सांगण्यात आले होते ते स्पष्टपणे आता या ठिकाणी पूर्णपणे उलट ठरत आहे. बघा, आता आईने जे सत्य सांगितलं होते ते उघड झालं. मग आईने नेमकं काय सत्य सांगितलं होतं, आई नेमकी काय म्हणाली होती ज्याच्यावर कोणाचाच विश्वास बसला नाही. आता मुलीच्या आईने सत्य घटना आता स्पष्टपणे सांगितली आहे. त्या दिवसाची संपूर्ण घटना एका रिपोर्टरला देखील या ठिकाणी आईने आता सांगितलेली आहे. आता ही सर्वात महत्त्वाची माहिती आत्तापर्यंत कुणाला सांगण्यात आली नव्हती, जे की संपूर्ण महाराष्ट्रापासून लपविली जात होती. लोकांना पूर्वी वाटत होते आरोपी विजय खैरनार असणार, पण या ठिकाणी आरोपी विजय खैरनारने स्पष्टपणे आता सांगितले आहे बघा की त्याच्यासोबत एक सहभागी पण या ठिकाणी होता. मग आता तो सहभागी कोण होता असा देखील प्रश्न आता सर्व महाराष्ट्राच्या जनतेच्या मनामध्ये आता लागला आहे. त्यामुळे आता हे वळण वेगळ्या टप्प्यावर पोहोचत आहे. आणि त्यासोबत विजय खैरनारने एक सत्य सांगितलं, जे सत्य ऐकून महाराष्ट्र आता थक्कच पडला आहे. बघा, या ठिकाणी विजय खैरनारने स्पष्टपणे आता सांगितले आहे, त्याच्या कुटुंबाशी ओळख देखील होती पीडित मुलीचा. बघा, आईची देखील त्यासोबत ओळख होती असं स्पष्टपणे त्याने सांगितलं. तो कोणताही अनोळखी व्यक्ती नव्हता. तो या ठिकाणी त्याच गल्लीमधला, त्याच गावामधला, त्याच ठिकाणी वातावरणामधला व्यक्ती होता, त्याच एरियामधला व्यक्ती होता. तो एक शेजारीच होता असं देखील या ठिकाणी स्पष्टपणे आता झाले आहे. आरोपी बांधकाम मजूर पण होता. तो मजुरी करून जगत असे असं देखील स्पष्टपणे या ठिकाणी झाले आहे. म्हणून त्या परिसरात तो राहत होता. तो अनाथ असल्यामुळे गावातील अनेक जण त्याला मदत देखील करत असे. मुलीसोबत देखील त्याची ओळख होती, त्याचा परिचय होता. त्याच्या वागण्यावर या ठिकाणी कधीच कुटुंबाला संशय आला नव्हता. पण त्याच व्यक्तीने इतकं मोठं कृत्य केलं असे कोणाला वाटलेच नव्हते. त्याने स्पष्टपणे सांगितले आहे, या कुटुंबाशी विजय खैरनारचे संबंध पहिल्यापासून राहिले आहे, हे देखील आता स्पष्टपणे झाले आहे. या घटनेमुळे आता महाराष्ट्रामधील जनतेचा विश्वासच उडाल्यासारखं झाले आहे. म्हणजे बघा, या घरामधून विजय खैरनारला जेवण पण पुरविले जात होते. सरकारी वकिलांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपीची पोलीस कस्टडी बघा या ठिकाणी पुन्हा आता वाढविण्यात आली आहे. कारण एक सत्य समोर आलं, जोपर्यंत त्या सत्याचा खुलासा पूर्ण होत नाही तोपर्यंत आरोपीला शिक्षा मिळणार नाही अशी स्पष्टपणे माहिती जजनी सांगितली आहे. कस्टडीत असताना आरोपीचा साथीदार होता का, या कृत्यात कोणाची मदत मिळाली आहे का, या सर्व बाबींचा तपास आता सुरू आहे. साक्षीदाराची चौकशी अतिशय महत्त्वाची आता ठरत आहे. आता या प्रकरणात सरकारकडून म्हणजे त्याची उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आता ते अतिशय तज्ज्ञ वकील आहेत जे या प्रकरणाची इथून पुढे सुनावणीमध्ये ते सरकारच्या बाजूने सुनावणी करतील. ही प्रमुख पाच हे त्या आंदोलनात करण्यात आली होती. हे त्या आंदोलनाला अखेर यश आलं आहे, कारण की सरकारने ती मागणी मान्य केली आणि उज्ज्वल निकम साहेब यांना या प्रकरणाची वकीलपत्र देण्याची निर्णय घेतला आहे. आता पुढील सुनावणीमध्ये आता या प्रकरणाचा पुढचा जो आहे तो निर्णय आपल्याला समजणार आहे. या प्रकरणाविषयी तुमचं काय मत आहे नक्की कमेंट करा.